रेल्वे.
नवे दरबेली. मी कोण तुझी? मी कोण?
बायको.
मी कोण तुझी?
बायको.
अरे पाणी बघ इथे साचलंय.
बोल, मित्र सांगतो.
Mix rice
हा हा,
चिकन नाही, माझ्यासाठी चिकन आहे.
एकटी खाणार एवढं.
तिसरी झालं तर आपण याच्यामध्ये लसूण घातला आणि आता आपण याच्यामध्ये घालूया कांदा. काय माहिती आताच मीठ पण घालायचं थोडं.
ले लाडू,
भात मध्ये लाल लाल झालं.
वडे, लाडू, चिकन, मटन सगळं करून करून जमले.
भेटेल काय अशी बायको? बाई अशी बायको भेटेल काय? भेटली असती. Hello friends, good morning, welcome to any vlog. So hi कर, Good morning बोल.
Hi. Good good morning.
Good morning. तर आज तुमचं नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजचा व्लॉग मी असाच बनवणार आहे. आज आमच्या इथे आगोट आहे, म्हणजे जेवायला वगैरे सगळ्यांना बोलवणार आहेत. सो त्याच्यामुळे चिकन मटन वगैरे बनवायचं आहे आणि आजचा दिवस माझा कसा जाते सासरचा ते दाखवणार, हो की नाही?
Ah
आणि जेवायला काय आपल्याकडे आज? काय जेवायला आपल्याकडे?
mama chicken.
Chicken पण आहे ना? काय आहे?
Chicken mutton chicken.
आणि तुझं नाव सांगताय ना, तुझं नाव काय?
Sadu Sudhir Patil.
जोरात बोल, जोरात.
Sadu Sudhir Patil.
कुठे राहतोस तू?
वेदर रेल्वे.
नवे दरबेली. मी कोण तुझी? मी कोण?
बायको.
मी कोण तुझी?
बायको.
अरे मामाची बायको आहे मी. तुझी कोण?
ठेव ठेव, तसंच ठेव.
बोल नको, तू बोलू नकोस.
चालेल रे.
बायको.
नाही, मी मी कोण? तू मला काय बोलतोस?
बायको.
नाही, इकडे बघ, तू मला काय बोलतोस? अरे मी बायको आहे तुझी.
बायको.
अय्या, आम्ही दोघांनी लग्न केले की ना बाबू? आणि तो माझ्या, आम्ही दोघं सोबत राहतो की ना बाबू? मी कोण आहे सांग, सांग.
सलोनी मामी.
नुसतं मामी. कोण आहे पण बायको कोण मग तुझी?
मामी. बब्बी बायको.
<laughs> तर हा माझा भाचा आहे आणि आम्ही आज ब्लॉग सुरू केलाय. सो तू तू बोल, लाईक करा, लाईक करा बोल, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
सो बाय, कंटिन्यू बाय कर, बाय कर, पटकन कर, बाय बाय. कंटिन्यू करा, बोल, कंटिन्यू करा.
Thank you.
<laughs> Thank you. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आजचा दिवस सकाळी सकाळी उठले, फ्रेश झाले आणि आता आम्ही आजचा दिवस कसं जाते माझा सासरचा ते तुम्हाला दाखवते.
बायको आहे तुझी. रे
सो ब्लॉग तुम्ही नक्की बघा. ओके बाबू,
दादा गेलं तसे नाही ते मामी बोलते मी ते मामाला कुठे केलं लाटच फक्त आता तुला फेकू काय बोल
ए ग्लास नाही फेकायचं. ए
पाणी ते भेटते मी
दे रे त्याला, दे खायला दे. त्याच्या गोळ्या काय खाल्यास तू?
नाही ते माझ्या होत्या.
काय जेवायला आपल्याकडं आज?
हा चिकन मटन
जेवायला काय? एकटा खाशील? मला
नाही तू तुला नाही तुला मीच खायची.
हात हात कुठं भातला दाखव तुझा.
आता आम्ही चाललोत अलिबागला. ओ नको मला ते, ते नको, ते ठेव घरी, ठेव घरी, ठेव घरी, ठेव, इथंच ठेव, नेईल कोण. हे घे, काय रे, घेऊन जा. पाणी बघ इथे साचलंय इकडे वरसोली बीचला. चाललो आणि नेमका पाऊस आला.
उघड आपली
ईच पडते आणि आम्ही पावसात भिजलो. आणि वरसोली बीचला आम्ही जाता जाताना राहिलो, अर्ध्यातून रिटर्न आलो कारण जामच पावसाची सुरुवात झाली. इथे आल्यावरती एवढं नाही पण बीच वरती बराच पाऊस पडतोय आणि पाणी पण साचलंय. सो आम्ही रिटर्न बॅक आलो आणि आता अलिबाग मध्ये चालू कुठेतरी. बीच वरती आलो आम्ही, अलिबाग बीच. आता आम्ही आलो चायनीजला. काय सांगितलंस?
क्रिस्पी आणि राईस मिक्स राईस.
इथेच बसायचं ना? आमची चिकन क्रिस्पी आलेली आहे, चांगली लागते.
अजून फ्राईड राईस मारायला सांगतो,
हम्म
दोन मिक्स राईस सांगतो.
Mix rice
हां हा
टाइम नाही.
मस्त लावायला.
नुसता खालास काय बिघडतंय?
नाही, मला नुसतं नाही आवडत तो. त्याला बटर लावूनच चांगलं वाटतं.
मी लावून दिला असताना.
मला काय माहिती, इथं बसून कशाला खाल्लास मग?
झोपलीत अजून लेकरायची.
ओके. चिकन नाही, माझ्यासाठी चिकन आहे, मटन आहे इथे होतंय आणि कुकरमध्ये पण आहे चिकन.
एकटी खाणार एवढं. हे माझ्यासाठी ठेवलंय, हे रस्स्यासाठी ठेवलंय आणि सुकं बनवलंय.
सो गाईज, आमचं हे मटन रेडी आहे. दिसते यम्मी. मी नाही खात. <laughs> आणि हे आपण मॅरिनेट करून ठेवले. याच्यामध्ये हळद, चिकन मसाला, थोडासा मटन मसाला आणि साधा मसाला, लिंब, आलं लसूण पेस्ट, मीठ हे सगळं मिक्सअप करून ठेवूया आणि फ्राय करायचं आपल्याला. लिंब थोडासा. तर इथे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण किसलेला आहे आणि ते आपल्याला चिकन ग्रेव्हीमध्ये करायचं आहे. तर आपण लसूण घालून घेऊया आधी आणि खडा मसाला घातलेला आहे. पण याच्यामध्ये लसूण घातला आणि आता आपण याच्यामध्ये घालूया कांदा आणि थोडंसं तो फ्राय करून घेऊया. आणि आम्ही न्यू कढईचं ओपनिंग केले, जी मला रवीनाने घेतलेली आहे <laughs> केळवण. एक मिनिट, चमचा थोडीशी हळद घालूया. त्याच्यानंतर आपला मसाला, चिकन मसाला आणि आपला रेग्युलर साधा आगरी कोळी आपला मसाला. आवाज वॉल्यूम झाला. आणि आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं चिकन आणि त्याला थोडासा लिंब पिळून घेतलाय. थोडंसं पाणी घालूया.
परेश चिकन सेंटरमधून आणलेलं आहे चिकन आम्ही.
<laughs> काय बोलशील? आताच मीठ पण घालून घेऊया थोडंसं चवीनुसार.
आणि मटन सुवर्णम मटन शॉप
<laughs> ॲडव्हर्टायझिंग ॲडव्हर्टायझिंग चालू आहे.
इथून मटन आणलं आहे. चालू वाटत.
मटण करून ठेवलंय.
<laughs>
तर आता थोडासा उकळ आलाय बघा. आणि आपण नंतर आता कांदा खोबऱ्याचं वाटण घालूया याच्यामध्ये. बटाट थोडंसं शिजलं की अजून थोडंसं शिजू द्या. ते आता आपण घालूया याच्यामध्ये. जास्त नको ना, थोडंसं घालूया.
स्पायसी.
अरे तुला ते नाही बोलत.
पप्पाने ते मटण थोडं. ले लाडू.
सगळे सायलेंट झाले.
सगळी सायलेंट झाली. हम्म. आगोटीचे लाडू खाली.
थांब थांब, इकडे आमचे लाडू चालू आहेत आगोटीचे.
आणि हे भलतच काय ते दाबले बघ.
आता आपण करतो मेथीचे लाडू.
किती प्रकार आहेत?
झाले अजून असं कुरमुऱ्यांचं झालं आणि हा मेथीचा. कुरमुऱ्यांची उभी पण करा.
एवढे खाणार.
खा खा, बोकड वडे खा तर
चारी पोरगे काम करून करून दमली.
नाही तर हात लाल लाल झाले.
वडे, लाडू, चिकन, मटन सगळं करून करून दमले.
भेटेल काय अशी बायको? अशी बायको, अशी बायको भेटेल काय? भेटली असती काय अशी?
भेटले असते.
भेटली असती. ठीक आहे, पटापट.
नसती भेटले का?
नाही नाही, मस्ती नव्हती.
सुगरण आहे सगळी.
भेटले असते बोलत नसती समज.
नाही ना, नसती भेटली.
नाही नाही, आता कसं, आता जेवणच नाही उद्यापासून देणार मी.
कर कर लवकर कर, भूक लागले.
झालं आता थोडंसंच राहिलं.